अरे कान्हा, घाबरले ना मी?
का ग राधे घाबरलीस? या बासरीच्या आवाजाने धुंद करणारा तुला दुसरा कोणी आहे का ग?
तसं नाही रे कान्हा.
मग कसं?
मी तुझ्या बासरीला घाबरले नाही, घाबरले तुझ्या तर त्या स्पर्शाला.
अगं राधे, या भूतलावर माझ्याशिवाय तुला दुसरा कोणी स्पर्श करू शकतो का ग?
नाही रे कान्हा. पण कान्हा, आता मी काय म्हणते, आता यावेळेस हे महत्वाचे नसून मला निघायला हवे, तेव्हा येते मी.
थांब ना ग वेडे, इतक्यात कुठे निघालीस? एक गाणं घे ना ग.
मग काय, मला घरी जायला उशीर होते, येऊ दे.
जा मग.
कान्हा,
एक गाणं घे ना मग.
बरं ऐका.
मनमोहना ऐकना, रास खेळूया वृंदावना, रास खेळूया वृंदावना. मोहना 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 मोहना, रास खेळूया वृंदावना, रास खेळूया वृंदावना. मनमोहना ऐकना, मनमोहना ऐकना, रास खेळूया वृंदावना, रास खेळूया वृंदावना. मोहना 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 मोहना, रास खेळूया वृंदावना, रास खेळूया वृंदावना.
राधे माझ्या संगे डोलना, राधे माझ्या संगे डोलना, रंग उधळूया कुंजवना, रंग उधळूया कुंजवना. बोलना बोलना बोलना.
बोलला, रंग उधळूया कुंजवना, रंग उधळूया कुंजवना.